वाहत आहे ना, आहे का काय ते?
त्यातलं डिझेल.
सगळं जळून टँकर आहे ते.
नदीत नदीत पूर्ण गेलं ते. नदी पस्तोर गेला पुरा. पुरा घाटात आग. पालीच्या घाटामध्ये टँकरची धडक. सगळ्या रोडवर आगच आग. त्यातलं तर सगळं जळूनच मेला तो. त्याची राख झाली त्या माणसाची. दुसरी गाडी पण पेटत आहे. दुसऱ्या गाडीचा पण पेट होतोय. अग्निशामक दल अजून आलेलं नाही. त्या दुसऱ्या गाडीने पण पेट धरला बरं का. दुसऱ्या गाडीने पण पेट धरला. लांब व्हा, लांब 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 व्हा, लांब व्हा. सगळ्या घाटात आग लागलेली आहे. पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन आतापर्यंत पोहोचलेलं नाही इथं पोलीस प्रशासन कोणी. या घाटामध्ये आग लागली आहे, पोलीस प्रशासन कोणीच पोहोचलेलं नाहीये. पोलिसांना कळवा, पोलिसांना कळवा, ज्याच्याकडे नंबर असेल पोलीस प्रशासनाला कळवा. जे जे बघतायत Ram phalke, पोलिसांना कळवा. Neknoor police station, Beed ग्रामीण, नेकनूर पोलीस स्टेशन, बीड ग्रामीण. दोन गाड्यांचा ऍक्सिडेंट झालाय, भयानक आग लागलेली आहे घाटामध्ये. अजून पोलीस प्रशासन आलेलं नाहीये. राम राम. बस बस. हायवे हायवे पोलीस कुठे गेला? ते चिडी मार नुसते गोळा करते धापते. कुठे गेले आता? आतमधून सूर्य का? ही पण गाडी पेटली ना. ए, हे कशाला गेला रे? ए गाड़ी वाले, उधर काय को जा रहा? गाड़ी पे आग पकड़ा है उसने, आग पकड़ा है उसने, आग पकड़ा है. ते तर बाहेर निघले का पण?
नाही बाहेर पडले, ते झालं, पलटी झाली असं पेटलं ते.
लगेच पेटली.
गेले का काय? आम्ही बाहेर गेलो तर हे तुम्ही
हॅलो, हे काय गाड्याची लाईव्ह दाखवतोय बघा ना, ते काय परिस्थिती बिकट आहे. हा, जीवितहानी झाली त्या एका गाडीतले सगळे जळाले, माणसं जळाले, काय होतं तेच माहित नाही आता ते. हो, टँकर आहे ते, टँकर. नाही नाही नाही, अजून कोणी प्रशासन पोहोचलेलं नाहीये. हा, बीड ग्रामीण. हा हा, करा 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 करा. आणि काढली बा बाजूला, एक बाजूला काढली गाडी, वाचली ती. त्या सगळ्या गाडीतले सगळे माणसं वाशावर झाले, कोणी पुन्हा वाचलं त्याच्यात. हा, हेच मागून चढला त्याच्यावर. नाही, इकडे खाल्लं तेल जळालं ना, हे सगळं वारं सुटल्यामुळं, वारं सुटलं ना. ग्रामीण, बीड ग्रामीण पोलीस स्टेशन. ते पलटी झालं तर तेलाचं टँकर आहे वाटतं ते. अग्निशामक पोलीस दल कुठे कोणाच यायला तयार नाही बुवा. हा बोला ना. हे चालू आहे ना सर, चालू आहे, चालू आहे सध्या. हा, हे लाईव्ह आहे ना, हे काय बघा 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 बघा, ते कोणच आलं नाही पोलीस प्रशासनचं आपलं, अजून कोणी हजर नाही इथं. बघा ना, इथं सगळे ते माणसं जळून गेले राहू यातले. हा टँकर आहे वाटतं एक, आणि एक दुसरी त्याच्याला टक्कर लागलेली ती तसलं कंटेनर आहे. नाही आता माझ्याकडे नाही ना, इथून लागत नाही माझा फोन. नाही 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 नाही, बघतो ना, लावतोय लावतोय. हॅलो, Hello hello
माणूस मध्ये झाला.
हॅलो.
माणूस काढलं का नाही?
नाही ना, माणूस त्याच्यात जळालाय.
एकच होतं की दोन होते?
काय माहिती आता ते. ती काय ती गाडी चढली, ती नेऊन तिकडे त्यांनी उभा केली ती गाडी पण हा, त्याच्यावर ते त्यांनी मागून ठोकलंय त्याला.
त्याच्या वर पडल्या का गाडी? अरे अरे अरे.
ह्यो गेला वर ह्याच्यात टँकरच आहे ना हे.
डिझेलचा आहे.
डिझेल टँकर आहे ना.
पेट्रोल असल्यावर स्फोट झाला असता.
हा, डिझेल आहे, डिझेल, त्याच्यामुळे ते.
दोन होते की एक जण होते की पापीचं?
हॅलो, ते काय चालू आहे सध्या घाटामध्ये पालीच्या. टँकरच्या टक्कर लागले, टँकर ट्रकची, कंटेनरचं ते ट्रक लागलं, टक्कर लागले, ते पलटलंय टँकर त्यालाच. नाही नाही, ड्रायव्हर जळाले वाटतं आतले. हा, ते काय चालू आहे, लाईव्ह चालू आहे. हा हा, गावाकडे आलो तो, ते काय चालू आहे. हम्म, हम्म. हा, लय भयानक. हो हो हा, नाही नाही, आहे. हो हो हा, पोलीस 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 नाही आला अजून कोणी. प्रशासन, पोलीस प्रशासन. त्यातले माणसं सुद्धा बाहेर नाही निघले. डिझेल टँकर आहे, डिझेल टँकर.
काय?
डिझेल टँकर आहे.
डिझेल टँकर आहे?
हो.
कुठलं?
आता कुठलंही काय माहिती.
काहीतरी गोळ्याचं होईल ही झालं.
हे पाठीमागून त्याला धडकीलं त्या ट्रकने आणि हे पलटलं, तिथे आगच लागली लगेच.
तिने पलटलं का?
हा, ती काय त्या ट्रकने.
मग ड्रायव्हरला त्याला हानी काय?
आता ह्याच्यातलं तर निघलं नाही कोणीच बाहेर, हे आतमध्ये जळाले.
कुणी गेलं बी नाही त्याच्यापाशी?
कसं जाणार, लगेच आग पकडली त्याची.
आणि डिझेल आहे का त्यात?
डिझेल आहे फुलन.
मग तर आवाज होईल.
नाही, डिझेलचा होत नाही, पेट्रोलचा होतो ना आवाज. ते कुठलं ना त्याच्यामुळे गेलं तिथून.
ती गाडीतले बसले असेल तिथे.
तिच्यातलं वाचले, त्याला बी लागले ना. काय कळा ना ते कुठले, नंबर बी नाही त्याच्यावर.
पालीच्या घाटामध्ये टँकर पलटी झाला आहे एकाला एक टक्कर लागून. त्यामधील ड्रायव्हर कोण कोण आहे काय माहित नाही, पण सगळे कोणी बाहेर निघलेलं नाही, आतमध्येच आहेत ते सगळे. पूर्ण टँकर जळालाय, खाक झालाय. पोलीस प्रशासन अद्याप या ठिकाणी पोहोचलेलं नाहीये.